तुम्ही ती बघा ना, बजरंग सोनवणे पाच लाख मतं घेऊन गेला, कोणाच्या मातीला आहे का कोणाच्या दवाखान्यात आहे का कोणाच्या सुखात आहे का दुखात आहे.
पंकजा मुंडे ह्या देशामधला सगळ्या सर्वोच्च नेतृत्व आहे.
तसं अशोक हिंगे हे सक्रिय उमेदवार आहेत आणि मराठा आंदोलनामध्ये त्यांचं बरंच योगदान आहे.
दिलेलं आहे. त्यामुळे स्वतःच्याच पक्षाने स्वतःच्याच रनिंग खासदाराला डावलल्यामुळे याच्यात.
नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण अ, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण अ, नागरिकांचं या अ, लोकसभा निवडणुकीविषयी काय मत आहे आणि नेमकं या लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार आहेत, अ, भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा वंचित बहुजन आघाडी असो, या तीनही उमेदवारांविषयी नेमकं जनतेत काय भावना आहे हे आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल काय सांगाल नेमकं या तीन पक्षाचे उमेदवार सध्या जाहीर झालेले आहेत, या तीन पक्षाच्या उमेदवाराविषयी आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम तर ज्या खासदार प्रीतमताई मुंडे होत्या त्यांचं स्वतःच भाजपाने तिकीट काट स्वतः न देता या ठिकाणी त्यांच्या बहिणीला तिकीट दिलेलं आहे. त्यामुळं स्वतःच्याच पक्षाने स्वतःच्याच रनिंग खासदाराला डावलल्यामुळे याच्यात दुसरा पर्याय जनतेसमोर बजरंग बाप्पासारखा शेतकरी वर्गातील माणूस आहे जो की सक्षमतेने जनतेपर्यंत आहे आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि तिसरा पर्याय जो तुम्ही या ठिकाणी अशोक हिंगे म्हणतायत वंचितकडून, तर गेल्या वर्षी त्यांनी विधानसभा लढवली होती आणि बीडमधून त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. तर विधानसभेचा डिपॉझिट जप्त झालेला उमेदवार हा पर्याय असू शकत नाही. तर बजरंग बाप्पा सक्षमतेने या ठिकाणी निर्णायक लढाईतून विजय होतील असं मला वाटतं.
हा, नेमकं तुम्ही सांगताय की अ, वंचित बहुजन आघाडीकडून ज्यांना उमेदवारी दिली त्यांचं गेल्या वेळेस डिपॉझिट जप्त झालं होतं, परंतु याच अ, लोकसभेमध्ये अ, वंचित बहुजन आघाडीला अ, जवळपास एक लाख मतदान झालं होतं, याकडे तुम्ही कसं पाहाल?
त्यावेळेचा जो उमेदवार होता तर शिश सुशिक्षित असा उमेदवार प्राध्यापक त्या ठिकाणी जाधव सर दिले होते आणि कुठल्याही जातीचा चेहरा न घेता त्यावेळेचा जो निवडणुकीचा विषय होता तर तो खूप चांगल्या पद्धतीने जवळपास वंचित बहुजन आघाडी आणि ग्राउंड लेवलचा जो समाज आहे, मागासवर्गीय समाजातून जे घटक अनेक जाती धर्माचे लोक आहेत त्या ठिकाणी पूर्णपणे ते उभा राहिले होते. त्यामुळं एक लाखाच्या जवळपास मतदान झालं होतं. सध्याची परिस्थिती अशी नाही आहे की वंचित बहुजन आघाडीला त्या ताकदीने मदत मतदान होईल.
अ, नक्कीच गेल्या वेळेस जो उमेदवार दिला होता तो अ, सुशिक्षित आणि चांगल्या याचा मतदान दिल्यामुळे त्यामुळे त्यांना मतदान झालं होतं. अ, नेमकं आता तुम्ही काय सांगाल की अ, पंकजा मुंडे या अ, सध्या शक्ती प्रदर्शन उद्याच्याला फॉर्म भरणार आहेत. कालच अ, बजरंग सोनवणे यांनी देखील फॉर्म भरलेला आहे. आता अ, सगळेच अ, म्हणजे उमेदवार रिंगणामध्ये आहेत, कसं पाहाल तुम्ही या अ,
उमेदवार कितीही रिंगणात असू द्या, उमेदवाराचा पक्ष काय करतो, उमेदवाराचा पक्ष किती वंचित घटकांना न्याय देतो आणि उमेदवारही तसा सक्रिय असला पाहिजे. तसा अशोक हिंगे हे सक्रिय उमेदवार आहेत आणि मराठा आंदोलनामध्ये त्यांचं बरंच योगदान आहे. त्याच्यानंतर रेल्वेमध्ये रेल्वेच्या प्रश्नामध्ये त्यांचं योगदान आहे. आणि बजरंग सोनवणे असतील, पंकजाताई असतील, ह्यांचं कुणाचं काही योगदान नाही, कुठल्या आंदोलनात नाहीत. तुम्ही कसं जनतेसमोर मतं मांडणार आहेत, कसं मतं मागणार तुम्ही? तुम्ही आंदोलन नाहीत, जनतेच्या सोबत नाहीत, तुम्ही आपल्या ई सीच्या गाड्यामध्ये फिरता आणि ज- जन मतदान आलं की तुम्ही म्हणता मतदान द्या, इलेक्शन आलं की येता. तुम्ही जनतेमध्ये राहिलं पाहिजे ना, तर तुम्हाला मतदान मागायचा अधिकार आहे. तसं अशोक हिंगे हे उमेदवार चांगले आहेत आणि त्यांचं जनतेसोबतची नाळ आहे. भले हे लोक काही अपप्रचार करतील, काही करतील, पण वंचित बहुजन आघाडीला जो उमेदवार दिला आहे तो एकदम सक्षम आणि चांगला उमेदवार दिलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सक्षम असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे. अ, नेमकं अ, तुम्ही काय सांगाल अ, याविषयी?
नाही, भाजप सरकार काय म्हणतं की लो आम्ही घराणेशाही संपवणार आहेत. मग आधी गोपीनाथ मुंडे साहेब, नंतर प्रीतमताई मुंडे साहेब आणि नंतर पंकजाताई मुंडे साहेब. मग इथं घराणेशाही दिसत नाही. आणि जर पंकजाताईनं जर विकास केला असेल तर मग विधानसभेला त्यांचा पराभव का झाला? हा बी मोठा प्रश्न आहे ना. की विधानसभेला त्यांचा पराभव होत असेल तर लोकसभेला त्यांचा लोकसभेला सहा मतदारसंघ येतात, लोकसभेला त्यांचा कोणत्याही विकासाचा त्यांच्याकडे रिझन नाही, कोणताही काही त्यांच्याकडे. म्हणजे आपण जर जसं म्हणलं की विमानतळाचा प्रश्न आहे, विमानतळाचा आमच्यासाठी बीडकरांसाठी मुंगेरीलाल की हसीन स्वप्न आहेत. कारण की आमच्याकडे आणखी रेल्वे प्रश्न नाही मिटला, आमच्याकडे आणखी एम I D सीचा प्रश्न नाही मिटला. जर हे रेल्वे प्रश्न आणि एम I D सीचा प्रश्न असेल मिटला तर आमच्याकडे दळणवळणाचं साधन नसल्यामुळे आमच्याकडे रेल्वे विमानतळाचा प्रश्न तर आमच्यासाठी स्वप्नसुद्धा आम्ही बघू शकत नाही विमानतळाचा प्रश्न, असा विषय आहे.
विमानाचा प्रश्न अ, लांबच आहे, सध्या अ, रेल्वे महत्वाची आहे. याविषयी अ, आणखीन आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं तुम्हाला काय वाटतं याविषयी?
म्हणजे आम्ही जिवंत आहे तोवर तर किती का नाही काय वाटत नाही हो रेल्वे. पंकजाताई रेल्वे आणू शकत नाही एवढं तरी मला वाटते.
पंकजाताई रेल्वे आणू शकत नाहीत आणि
आणि पंकजाताई पडण्याचं कारण चिक्की घोटाळा.
पंकजाताई गेल्या वेळेस पडण्यात अ, म्हणजे अ, चिक्की घोटाळ्यामुळे पडल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पंकजाताई म्हणजे आणखीन पाच वर्ष अ, रेल्वे आणू शकत नाहीत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. नेमकं अ, आता अ, तीन अ, बीडमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहावयास मिळणार आहे. अ, तर आपलं याविषयी काय म्हणणं आहे?
एक मला असं वाटतं, सध्याची परिस्थिती बघता केंद्रामध्ये मोदी सरकार येण्याची शक्यता आहे दाट. आणि प्रीतम पंकज ताईला जर आपण निवडून दिलं, त्याला कॅबिनेट मंत्रीपद, बीडचा विकास होईल, बीडला एम I D C, रेल्वेचं काम पूर्ण होणार शंभर टक्के, यात कुठलाही दुमत नाही.
प्रीतमताई अ, आपलं पंकजाताई निवडून आल्यानंतर अ, केंद्रामध्ये मंत्री होतील असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं आणखीन अ, आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, आता अ, गेल्या वेळेस अ, म्हणजे प्रीतमताई अ, खासदार होत्या, त्यानंतर आता त्यांचं तिकीट कापून अ, पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तुम्हाला असं अ, याविषयी काय वाटतं?
नाही, पंकजा मुंडे ह्या देशामधला सगळ्या सर्वोच्च नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये ताई एवढं नेतृत्व मा कुठेही कुणीही नाही. ह्या ह्या दृष्टिकोनाने ताईंना तिकीट दिलेलं आहे. आणि ताईंचं विजन आता लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना एक तर केंद्रामध्ये ग्रामविकास मंत्री आहे, मंत्री झाल्यानंतर त्यांच्या जिल्ह्याच्या विकास पहिला त्यांचा संदर्भ म्हणजे कृष्णा खोऱ्याचं पाणी बीडला आणि रेल्वेचं राहिलं तीस ते चाळीस टक्के काम पूर्ण करणं हे सगळ्यात मोठं विजन आहे त्यांचं. आणि दुसरा विषय असा आहे, कोरोना संदर्भात मागच्या काळामध्ये मागच्या कोरोनामध्ये पंकजाताई प्रीतमताई सोडता तुम्हाला जिल्ह्यामध्ये कुणीही फिरलेलं दिसलं नाही. बजरंग बाप्पानं पाच लाख मत खाल्ले मागच्या लोकसभेला. पाच लाख मतदारात त्यांनी विचार तरी करायचा ना, एखाद्या तरी मतदाराला फोन करायचा ना, वा तुम्हाला कोरोना झाला आहे का, काय झालं, तुमची परिस्थिती काय आहे? अहो, ठीक आहे, सर्वस्व म्हणजे काय रा- पद्धत आहे, सर्व नसतंय. तुम्ही जर मदत करायची म्हणलं तर कुठल्याही संदर्भात मदत करू शकता तुम्ही. अशी त्यांनी कुठल्या संदर्भामध्ये कुठल्या पाच लाख मतदारामध्ये एकाही मतदारांना सांगावं की मला त्यांनी फोन केला होता, आता तुला कोरोना झाला, तुला काही मदत लागते का काही लागते म्हणून. अहो, या दोन महिन्याला दोन दोन तीन तीन वेळेस कोरोना झाला, हां, तरी सिव्हिल हॉस्पिटल असेल, अंबाजोगाईच्या स्वामी विवेकानंद हॉस्पिटल असेल, तिथं प्रत्येक हॉस्पिटलला त्यांनी पाच पाच सहा सहा वेळेस व्हिजिट केला, तिथं काय कमी काय नाही कमी. हां, पुन्हा रेमडेशन लागतं, रात्री दोनला तीनला फोन करून रेमडेशन लागतं, कुणाला काय लागते, कुणाला बेड नाही, कुणाला व्हेंटिलेटर नाही. हां, ह्याची सुविधा त्यांनी पूर्ण ताकदीने हे करून उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्री असले तर त्यांना रात्र अवरात्र फोन करून बीड जिल्ह्यातले दोन लाख ऊसतोड मजूर पश्चिम महाराष्ट्रात अडकले होते. एकमेव पंकजा त्यांनी मजूर सोडून आणली इकडे बीड जिल्ह्यामध्ये वापस आणली. हां, दोन लाख मजूर तिथं अडकून त्यांना अन्न नव्हतं, पाणी नव्हतं, त्यांचे जनावर उपाशी मरत होते. हां, दररोज फोन करून ताई रडायचे पाहिजे. आज आज माझ्या व्हिडिओ तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, ते मजूर ते रडायचे फोन करू करू, ताई आम्हाला वाचवा म्हणून काही बी करा, गावाकडे घेऊन या, आमचे लेकरं इकडे आहेत. अहो, एक आमच्या इथं आपल्या ढेकन मोहायची माता माऊली, तिचा मुलगा इथं वारला विहिरीमध्ये पडून आणि त्या आईवडील तिथं होते, तिथला कलेक्टरने सुट्टी द्याना, त्यांचा स्वतःचा पोटचं लेकरू विहिरीमध्ये पडून इथं वारलेलं आहे. हां, आणि त्यांना सुट्टी देणार. ताईने रातोरात मुख्यमंत्र्याला फोन करून त्या त्याच्या आईला आणि वडिलाला इथं त्याच्या मुलापाशी पोहोच केलं, डेड बॉडीपाशी त्यांच्या. असं कुणी काय काय काम केलं पाहिजे जिल्ह्यामध्ये सांगा ना तुम्ही बाकीचे. अच्छा, शेकडो उदाहरण तुम्हाला उदाहरण सांगतो मी, उत्तर त्यांनी काम काम केले
पंकजाताई यांनी काम केलं अशी तुमची भावना आहे, परंतु अ, गेल्या दहा वर्षात अ, प्रीतम मुंडे यांनी कसल्याच प्रकारचं इथं अ, काम केलेलं म्हणजे काम केलं असं जनतेची भावना आहे. नेमकं याविषयी तुम्ही तुम्हाला काय वाटतं?
नाही. आता हे नगर रोडचं काम तुम्हाला चालू दिसतंय, हां, इथपर्यंत काम आलं, कुठं चराटा फाटापर्यंत ते कुणी काम केलंय? हां, आता बीड परळी हवेचं काम चालू आहे, रेल्वेचं साठ टक्के काम झालंय, कुणी केलंय काम हे? काम कुणी केलंय? त्यांनी नाही तर काम कुणी केलं हे? प्रीतम त्यांचं काम आले नाही, रस्त्याचे काम असतील.
तुम्ही सांगताय साठ हा साठ टक्के रेल्वेचं काम झालंय, परंतु त्यांनीच अ, गेल्या अ, पंचवार्षिकला सांगितलं होतं की येणारा म्हणजे येणाऱ्या लोकसभेमध्ये मी रेल्वेमध्ये बसून अ, उमेदवारी अर्ज भरायला येईल.
पाटोदा ते अंबाजोगाई रस्ता हा शंभर टक्के ते सुद्धा स्वप्न पूर्ण झालं असतं. मधल्या काळामध्ये अडीच वर्ष त्यांचं सरकार नव्हतं, काही कारणास्तव इकडे तिकडे पक्ष फोडाफोडी करून सरकार बदललं. ते जर अडीच वर्ष सरकार पूर्ण राहिलं असतं ते सुद्धा काम राहिलं, चाळीस टक्के पूर्ण काम झालं असतं. त्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने निधी दिला नाही म्हणून ते चाळीस टक्के काम रखडलेलं आहे. आता ताई मंत्री झाल्यानंतर जेवढा पाहिजे तेवढा महाराष्ट्रातून केंद्रातून समशम वाटा आणून पूर्ण काम करणार आहेत. रेल्वे आणि बीड जिल्ह्याला पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा त्यांचं विजन आहे जिल्ह्या त्यांच्या जीवनामध्ये.
जर प्रीतमताईने म्हणजे इतकं काम केलंय तर त्यांची उमेदवारी का ना- म्हणजे त्यां- त्यांचं तिकीट का नाकारलं?
नाही ना, त्यांना त्यांनी काम केलं नाही किंवा अशा कोण्या दृष्टिकोनातून त्यांची उदारी का उमेदवारी कापलेली नाही. पक्षाला त्यांची सेटलमेंट होती, ॲडजस्टमेंट होती, काही लोक ॲडजस्ट करायचे होते पक्षाला, त्या कारणास्तव त्यांनी तिकीट कापलेलं आहे. प्रीतमताई ह्या सक्षम आहेत आणि सक्षम राहणार आहेत आणि ह्यांना पक्ष चांगल्याच ठिकाणी स्थान देणार आहे. अजून पण त्यांना पक्षाने काय बाजूला डावलं नाही असेल, काय घरी काय बसवलं नाही. आज पण त्यांनी प्रचारक म्हणून त्यांना फिरवायला चालू बीड जिल्ह्यामध्ये त्यांना चार प्रचारक म्हणून फिरवायला चालू केले प्रीतमताईंना.
म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीत आपलं विधानसभा निवडणुकीत निकाल हां
नाही, त्यांचा शंभर टक्के विचार करणार पक्ष, त्यांना संधी देणारच आहे, त्यांना घरी बसून ठेवणार नाही.
खासदारकीपासून आमदारकी, खासदारकीपासून आमदार.
चालतंय. या अ, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणखीन काही अ, प्रतिक्रिया आपल्याला घ्यायच्या आहेत. अ, पंकजा मुंडे यांनी अ, जे अ, मागं पाच अ, अ, मंत्री असताना जे जे काम केलं होतं त्याच अनुषंगाने आता त्यांचे म्हणजे अ, त्यांना येणाऱ्या अ,
रोल.
तर जनतेचा कौल आणखीन आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, पंकजा मुंडे अ, यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचबरोबर अ, बजरंग सोनवणे जे की कालपर्यंत महायुतीमध्ये होते आणि त्यांनी बाहेर पडून अ, त्यांची उमेदवारी शरद पवार यांनी फायनल केली. ज्योतिताई मेटे देखील इथं इच्छुक होत्या. त्या अ, महायुतीतून बाहेर पडून त्या अ, शरद पवार गटामध्ये जाण्याची त्यांची तयारी होती, परंतु शरद पवार यांनी त्यांना उमेदवारी नाकारली आणि अ, बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे अ, अशोक हिंगे हे देखील रिंगणात आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
सांगायचं म्हणलं आता बजरंग बाप्पा तर तुम्ही सांगितलं, आता ते बोलताना म्हणले की बजरंग बाप्पातून आता रेल्वेचं संपर्क म्हणले पंकज ते आणू शकत नाही. मग ते अशा लोकांकडून आणि विकास करायचं बघते जे स्वतःच्या मुलीला निवडून आणू शकत नाही. नगरपंचायत झालं, ग्रामपंचायत झालं, स्वतःच्या मुलीला ज्याला निवडून आणता आलं नाही ते रेल्वे बीड जिल्ह्याला आणणार, बीड जिल्हा विमानतळ आणणार, बीड जिल्हा रोडचे काम आणणार. तर ते केवलांना परत ना असं यांचा मला त्यांच्या बुद्धीची किव होती. खरंच मनाला पटा जे ते म्हणले की मग पंकजाताईंनी एवढा विकास केला तर परळीमध्ये त्यांचा पराभव का झाला? पराभव हा घरातल्या घरात झाला हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि आज धनंजय मुंडे ते त्यांच्यासोबत, बीड जिल्ह्यामध्ये हे दोघं सोबत असल्यामुळे बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची धमक पक्ष पंकजाताईमध्ये आणि धनंजय मुंडे साहेबांमध्ये. कोरोना काळामध्ये असेल, बाकीच्या विषयामध्ये असेल, आता हजारो कोटीचा निधी या ठिकाणी बीडच्या रेल्वेसाठी येतो. आता ती दारापर्यंत आली तर घरापर्यंत यायची राहिली. आता तुम्ही पाच कोटीचाच हिशोब त्या ठिकाणी मागताय की पाच कोटीमध्ये काय झालं, पाच कोटीमध्ये काय झालं. पंकजाताईच्या पदमध्ये पीक विमा किती आला ते बघा, शेतकऱ्याला मदत किती मिळाली ते बघा, किती रोडचे कामं झाले ते बघा, ग्राम सडक मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून किती रोड त्या ठिकाणी जोडले गेले ते बघा. ते दिलं सोडून फक्त तेच पाच कोटी काय झालं, खासदार ताईचा निधी काय झाला? या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना एकच विश्वास आहे की बीड जिल्हा लोकसभेला योग्य उमेदवारी पंकजाताई आणि त्यांच्याच माध्यमातून बीड जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, हे जनतेने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
पंधरा वर्षापासून अ, मुंडे घराण्याचं म्हणजे खासदारकी ही मुंडे घराण्याकडेच आहे, तर या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये अ, रेल्वे आणखीन बीडपर्यंत सुद्धा अ, येऊ शकली नाही, याबाबत आपलं काय मत आहे?
पंधरा वर्षामध्ये मुंडे साहेबांच्या काळामध्ये सत्ताच नव्हती, मुंडे साहेबांच्या मध्ये सत्ताच नव्हती. त्यानंतर ताई मुंडे साहेबाचं तसं झाल्यामुळं प्रीतम हे नवीन होते. तर मला सांगा तुम्ही, कसल्या बी माणसाला दोन तीन वर्ष त्याला शिकण्यासाठी जाते, काय करायचं, पण तसल्या ह्याच्यामध्ये बी त्यांना शिकून मुंडे साहेबच होते. त्यांनी झटून प्रयत्न करून त्या ठिकाणी रेल्वे आणण्याचं काम त्या ठिकाणी केलंच. आणि शेवटपर्यंत आशा तेच आहे की बीड जिल्ह्याचं उद्घाटन रेल्वेचं पंकजाताईच खासदार म्हणून आणि देशाच्या मंत्री म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात करते.
रस्ता असो, रेल्वे असो, त्याचबरोबर इथं बेरोजगारीचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणावर आहे, रेल्वेवर आहे आणि अ, मराठा समाजाचा देखील आरक्षणाचा प्रश्न या अ, काही अ, चार महिन्यापासून अ, प्रलंबित आहे. त्याची मागणी अ, आणखीन राज्य सरकारने पूर्ण केली नाही. दहा टक्के आरक्षण दिलंय, परंतु ते सुद्धा त्यांना मान्य नाही. याविषयी आपलं काय?
नाही नाही, मराठा समाजाचं आरक्षण द्यायला पाहिजे, ते विषय राज्याचा आहे आपल्या लोकसभेचा. या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी ते टायमाला विरोध खूप केला त्यांनी. ताई म्हणल्या की जवळ मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही ते टायमाला मी फेटा बांधणार नाही. आता मराठा समाजाचा विरोध करायचा म्हणजे ताई आता ओबीसीचा, आता ओबीसीच्या स्टेजवर कधी साहेबांनी ताईंनी टीका केली का मराठा समाजावर? मग ओबीसी ओबीसीवाले बी नाराज आहेत, ओबीसीवाले म्हणतात कुठे की ताई आमच्या जबाबमध्ये आली नाही. मग असं म्हणल्यावर तुम्ही ते बघा ना, बजरंग सोनवणे पाच लाख मतं घेऊन गेला, कोणाच्या मातीला आहे का कोणाच्या दवाखान्यात आहे का कोणाच्या सुखात आहे का दुखात आहे, फक्त त्याला त्या ठिकाणी तेव्हा दिसतं. इतक्या खालच्या पातळीचा माणूस आहे तो, स्वतःच्या स्वार्थासाठी छातीतली माणसं बाहेर काढतो आणि पुन्हा त्याला काय करतो, निवडणूक झाल्यावर पुन्हा अजून छातीत जाणून ठेवतो. हेच बजरंग सोनवणे पुन्हा निवडणूक लोकसभेचं चित्र झालेलं, पुन्हा अजित दादा आणि धनंजय मुंडे त्यांच्या छातामध्ये येणार आहेत.
नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे काय की अ, बजरंग सोनवणे हा मॅनेज उमेदवार आहे असंच आपल्या म्हणजे बोलण्यातून अ, स्पष्ट होतं.
ती बीड जिल्ह्याच्या सगळ्या जनतेला माहिती आहे पहिल्यापासून कोण मॅनेजर कोण नाही. का मेटे जायला तिकीट डावललं त्यांनी, योग्य नव्हते का? मग मराठा आरक्षणाचा एवढा केवळपणा तर अक्का हयात मेटे साहेबांनी मराठा समाजाच्या हितासाठी टाकली, का त्यांना तिकीट दिलं नाही? फक्त बारामतीची जागा त्यांना जिंकून आणायची होती, त्यामुळे सेटलमेंटचं आरक्षण बीड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि हे आयात उमेदवार या ठिकाणी बीड जिल्ह्याला दिलेलं आहे.
सेटलमेंटचं राजकारण बीडमध्ये झालेलं आहे आणि त्याचबरोबर आता अ, लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आणि अ, जनतेचा कौल कुणाच्या बाजूने राहणार हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल.